तर स्वागत आहे शेतकरी मित्रांनो भारतातील सर्वाधिक उत्पादन अमृत पॅटर्न टेक्निकमध्ये. शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख, 24 जानेवारी 2024. आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, समोर जो आपण हरभऱ्याचा प्लॉट बघत आहात हा PKV4 हा डॉलर म्हणजेच काबुली चणा आहे. आणि आज आपण याला बघू शकता जवळपास 50-60% याला घाट्याचे प्रमाण आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे शेंड्यापर्यंत सुद्धा याला घाटे आपल्याला आलेले बघायला मिळत आहे, आपण बघू शकता. आणि चांगल्या प्रकारे सिरीज यामध्ये आपल्याला घाट्याची बघायला मिळते. हे जे अंतर आहे आपण वेगवेगळ्या प्रकारचे अंतर आहे. हे 3 फुटाचं अंतर आहे, परत 2 फूट 2 तास आहे, परत 3 फुटाचा गॅप आहे. म्हणजेच यावर्षी आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्लॉट डेव्हलप केलेले आहे आणि असंख्य शेतकरी या प्लॉटला कपाशीसोबत हरभऱ्याच्या पिकालासुद्धा भेट देतात. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय आहे की हरभऱ्या पिकाला जेव्हा 50 ते 60% घाटे लागतात तेव्हा अनेक शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे विद्राव्य खत घेतात. आपण विद्राव्य खत, टॉनिक, स्टिम्युलंट, मॅक्रोन्यूट्रन्स याची सहसा शिफारस करत नाही. पण जेव्हा आपण हरभऱ्या पिकाला शेवटी पाणी व्यवस्थापन करू शकत नाही, रान संपूर्ण उलते, जमिनीतून भरपूर प्रमाणात जे हरभऱ्याचे पीक आहे हे अन्नद्रव्य घेऊ शकत नाही आणि याला अन्नद्रव्याची गरज ही अधिक तेव्हा भासते जेव्हा याला अधिक घाट्याचे प्रमाण आपल्याला बघायला मिळते. म्हणजे जेवढ्या प्रमाणात याला घाटे लागतील तेवढ्याच प्रमाणात त्याला अन्नद्रव्याची गरज ही जमिनीतून मिळणे गरजेचे असते. पण जमीन जर ओली असेल किंवा जमिनीतून जे काही ओलावा आहे हा संपूर्ण कमी झाला असेल तर अशा ठिकाणी जमिनीतून हरभऱ्याचे पीक हे अन्नद्रव्य घेऊ शकत नाही. अशा ठिकाणी घाटे हे फुफ्फुस होतात, म्हणजे संपूर्ण घाटे भरत नाहीत. तर अशा ठिकाणी आपल्याला फवारणीतून चांगल्या प्रकारे म्हणजेच जे मी आज आपल्याला विद्राव्य खत सांगणार आहे ते जर आपण 2 फवारणीमध्ये घेतले, म्हणजेच एकदा 50% घाटे असताना आणि एकदा 75% घाटे असताना जर आपण हे फवारणीमधून विद्राव्य खत घेतले तर नक्कीच आपल्याला याचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, याची संपूर्ण माहिती आपण ऑलरेडी अमृत पॅटर्न मोबाईल ॲपवर टाकलेली आहे. तिथं जाऊन आपण मराठी भाषा निवडून किंवा हिंदीमध्ये सुद्धा आपण बघू शकता, इंग्लिशमध्ये सुद्धा बघू शकता. तिथं आपल्याला हरभरा पिकावर क्रॉपवर सिलेक्ट करायचं आहे आणि क्रॉपवर क्लिक करून जे काही फवारणीचे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार जरी आपण फवारणी व्यवस्थापन केले तर नक्कीच आपण जे काही उत्पादन घेत आहात त्याच्यापेक्षा 3 ते 4 पटीने वाढ होईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. यावर्षी वातावरण खराब असूनसुद्धा अमृत पॅटर्न पद्धतीने ज्या ज्या शेतकऱ्यांनी हरभरा पिकाचे नियोजन केले आहे त्यांच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे कंडिशन आज रोजी आपल्याला हरभरा पिकाची बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय की हरभरा पिकाला जेव्हा 50% घाटे असतात तेव्हा फवारणी घेत असताना सर्वात प्रथम आपल्याला 15 ते 20 लिटर पंपसाठी 0946 हे 60 ग्राम घ्यायचे आहे. जर 0946 हे अवेलेबल नसेल मार्केटमध्ये तर 1946 घेऊ शकता आणि 1946 म्हणजे 0946 आणि 1946 हे दोन्हीही अवेलेबल नसेल, उपलब्ध नसेल तर त्याला तिसरा पर्याय आहे तो म्हणजे 04037 हे कॉम्पोच आहे आणि याचा रिझल्ट आपल्याला 100% आपल्या शेतामध्ये हरभरा पिकावर बघायला मिळेल. जेव्हा 50 ते 60% घाटे असतात आणि परत आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे शेवटची, 75 ते 80% घाटे असताना तेव्हासुद्धा आपण याचाच वापर फवारणीमध्ये करू शकता. यामध्ये आपण कीटकनाशक कोणते घ्यायला हवे याची संपूर्ण माहिती ॲपमध्ये ऑलरेडी टाकलेली आहे, तिथं जाऊन आपण संपूर्ण माहिती घेऊ शकता. फक्त जे आपलं हरभऱ्याचं 3 ते 4 क्विंटल उत्पादन वाढवणार आहे हे जर आपण नियोजन केलं आणि जर आपण पाणी व्यवस्थापन करताना 50-60% जर घाटे असताना जर जास्त प्रमाणात हरभरा वाढला नसेल तर अशा ठिकाणी स्प्रिंकलरचे पाणी व्यवस्थापन करावे, नाही तर संपूर्ण हरभरा हा पडून जाईल. आणि महत्त्वाचं अजून आहे का, पाणी जर आपण एकदमच बंद केलं असेल, म्हणजे संपूर्ण शेत उरलून गेलं असेल आणि अशा ठिकाणी जर आपण परत पाणी लावलं तर त्या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करत असताना कमी वेळ आपल्याला पाणी द्यायचं आहे, म्हणजे जास्त वेळ पाणी द्यायचं नाही, नाहीतर संपूर्ण हरभरा हा पडून जाऊ शकतो. शक्यतो यावर्षी तर पाणी देण्याची गरज पडणार नाही, कारण सतत ढगाळी वातावरण आहे, जमिनीमध्ये ओल ही टिकून आहे. आणि जर जमीन जास्त ओली असेल किंवा आपण 40, 45, 50 दिवस जर पाणी दिले नसेल तर अशा ठिकाणी आपण पाणी व्यवस्थापन करावे. आणि सुरुवातीला जेव्हा 10-15% फुलधारणा असते तेव्हा जर आपण चांगल्या प्रकारे पाणी व्यवस्थापन केले, म्हणजे एका पाईपावर 20 फुटावर एक तोटी असताना आपण 2, 2.5, 3 तास जर पाणी दिलं तर परत पाणी देण्याची गरज यावर्षी तर पडणार नाही. आणि शेवटी रान खूप ओलं असेल तर अशा ठिकाणी आपण थोडंफार पाणी देऊ शकता. सर्वप्रथम आपल्याला प्रयोग करायचा आहे की एका काठाकून, एका शेताच्या बांधीच्या काठाकून एक शिफ्ट लावायची आहे आणि आपल्याला एका पाईपावर 2-2.5 तास पाणी द्यायचं आणि तेवढ्याच रानामध्ये आपल्याला युरिया हा फेकून द्यायचा आणि परत 2-3 दिवस वाट बघून जर तो हरभरा पडला नसेल किंवा लाल पडला नसेल तर अशा ठिकाणीच आपण संपूर्ण शेतामध्ये पाणी देऊ शकता. मी आपल्याला प्रयोग सांगतो. सर्वप्रथम आपल्याला एक ठिकाणी स्प्रिंकलर काठाला घ्यायचे आहे, त्याचं 2-2.5 तास पाणी द्यायचं आहे, तेवढ्याच क्षेत्रामध्ये खत टाकायचं आहे. हा प्रयोग 75 ते 80% घाटे लागल्यानंतर आपल्याला करायचा आहे. आणि तिथं जर जे हरभरा पीक लाल पडलं नसेल किंवा त्या ठिकाणी हरभराचा प्लॉट पूर्ण पडला नसेल तर अशा ठिकाणी आपण संपूर्ण क्षेत्रामध्ये पाणी व्यवस्थापन करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय होता की 50% घाटे असताना व 75 ते 80% घाटे असताना कोणत्या प्रकारचे विद्राव्य खत घ्यायला हवे. जर आपण हे विद्राव्य खत घेतले तर नक्कीच आपले उत्पादन वाढणार, यात काही शंका नाही. शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न यूट्यूबच्या. नमस्कार.